मुरबाडमध्ये विविध मागण्यांसाठी सीटू संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. केंद्र सरकारने अलीकडेच कामगार कायद्यात सुधारणा करून नवीन 4 श्रम संहितांचा प्रस्ताव पारित केला आहे. या 4 श्रम संहितेमुळे कामगारांचे हक्क, अधिकार, सुरक्षा धोक्यात येणार असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. आधीच गुलामाप्रमाणे राबणाऱ्या कामगारांना या कायद्यामुळे अजून गुलामगिरीत ढकलले जाणार आहे, असा संतप्त स्वर कामगार संघटनांनी नोंदवला आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारतीय ट्रेड युनियन सीटू च्या वतीने मुरबाड तहसील कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी करत विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: नवीन 4 श्रम संहिता तात्काळ रद्द कराव्यात. सरकारने मागील फरकासह महागाई भत्ता पुन्हा सुरू करावा. 240 दिवस काम केलेल्या कामगारांना कायम नोकरी द्यावी. कंत्राटी पद्धत बंद करून कंत्राटी कामगारांना संरक्षण द्यावे. लहान व मध्यम शेतकऱ्यांना सर्वसामान्य कर्जमुक्ती द्यावी. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावे. कामगारांना रुपये 30,000 किमान मासिक वेतन लागू करावे. रेल्वे, संरक्षण, वीज, कोळसा, तेल, पोलाद, दूरसंचार, पोस्ट, विमानतळ, बँका, विमा आदी सार्वजनिक क्षेत्रांचा खाजगीकरणाला पूर्णविराम द्यावे. सरकारी नोकऱ्यांचे खाजगीकरण थांबवावे. सर्व रिक्त पदे तात्काळ भरावीत. जुनी पेन्शन योजना लागू करावी. संघटित व असंघटित क्षेत्रासाठी पेन्शन व सामाजिक सुरक्षा अनिवार्य करावी. सर्व असंघटित क्षेत्रांसाठी कल्याणकारी मंडळे स्थापन करावीत. महिलांच्या सुरक्षेसाठी कायदेशीर हमी द्यावी. मुरबाड औद्योगिक क्षेत्रात किमान वेतन कायदा पाळला जात नाही. संबंधित सर्व कारखानदारांची तपासणी करून कायदेशीर कारवाई करावी. मुरबाडमध्ये नवे उद्योग आणून स्थानिक युवक व युवतींना कायम रोजगार द्यावा. औद्योगिक क्षेत्रातील ठेकेदारी पद्धत तात्काळ रद्द करावी. वर्षानुवर्षे काम करणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांना कायम नोकरी द्यावी. शहापूर, मुरबाड, भिवंडी तालुक्यासाठी स्वतंत्र ESIC hospital उभारावे. सीटू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हे निवेदन मुरबाडच्या तहसीलदारांना सुपूर्द केले. यावेळी नायब तहसीलदार श्रीमती सुषमा आव्हाड बांगर यांनी हे निवेदन स्वीकारले. वृत्तसंकलन shivgarjana news, Murbad.